कोशिंबीर कुठलीही असो, वाढलेल्या पानाला त्यामुळे शोभा येते, भूकही वाढते आणि कोशिंबिरीमुळे जेवणाला चवही येते. आज आपण सगळ्यांनाच आवडेल अशी गाजराची कोशिंबीर पाहणार आहोत. यासाठी मी पाव किलो गाजर घेतलेले आहे. गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता त्यावरचे साल हे काढून घेते, म्हणजे गाजराला जर काही माती वगैरे लागली असेल तर ती निघून जाते. गाजराचे साल काढून झालेले आहे. आता बारीक किसणीने गाजर किसून घ्यायचे आहे. पहा, गाजर आपले छान किसून झालेले आहे आणि त्याचा रंग देखील अतिशय सुरेख दिसत आहे. किसलेल्या गाजरमध्ये 1 चम्मच साखर टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आता गाजर छान हलवून घेऊयात, म्हणजे मीठ आणि साखर त्यामध्ये मुरली जाईल. तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये 1 चम्मच तेल टाकून घेतलेले आहे. तेल गरम झाल्यावर त्यावर 1 चम्मच मोहरी टाकलेली आहे. मोहरी अगदी छान तडतडू द्यायची, त्यानंतरच त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. नंतर हिंग देखील टाकून घेतलेले आहे. 4-5 बारीक चिरलेल्या मिरच्या या देखील टाकलेल्या आहेत. 10-12 पानं कढीपत्त्याची टाकलेली आहेत. आता यामध्ये 3 ते 4 चम्मच भाजलेल्या दाण्यांचा कूट टाकत आहे. दाण्यांचा कूट आपल्याला हा जाडसरच पाहिजे आहे, म्हणजे तो दाताखाली आल्यावर फारच छान लागतो. नंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. चिरलेली कोथिंबीर ही तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर फारच छान लागते. फोडणी आपली तयार झालेली आहे. आता ती किसलेल्या गाजरामध्ये टाकून घेते. अशी गरम गरम फोडणी टाकल्यामुळे त्यामध्ये असलेली साखर आणि मीठ हे पटकन विरघळल्या जाते. आता या कोशिंबिरीमध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेते, म्हणजे कोशिंबिरीला छान आंबट, गोड, तिखट अशी चव येते. सगळी कोशिंबीर हलवून घेते. पहा, आपली कोशिंबीर ही तयार झाली आहे. आता एका बाउलमध्ये तिला सर्व करते. नंतर यावर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि डाळिंबाचे दाणे टाकून ती सर्व करायची. अशी ही कोशिंबीर चवीला अतिशय छान लागते, गोड, आंबट, तिखट आणि त्यात डाळिंबाचे दाणे तर फारच टेस्टी लागतात. अशी ही चविष्ट कोशिंबीर नक्कीच सगळ्यांना आवडेल आणि लहान मुलांना तर कलर बघूनच खूपच आवडेल. नक्की अशी ही जेवणाची चव वाढवणारी कोशिंबीर तुम्ही करून बघा. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये दही टाकून खाल्ली तरीसुद्धा ती देखील छान लागेल. पहा, अशी ही गाजराची कोशिंबिरीची रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.